सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय छत्रपती संभाजी महाराज, जय ज्योती, जय जिजाऊ, जय सावित्रीमाई. आज आपण डॉक्टर अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी वारणेचा वाघ या कादंबरीचा भाग क्रमांक आठ ह्या ठिकाणी सुरुवात करत आहोत. तत्पूर्वी मी सांगू इच्छितो की आपण Professional Success Academy ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याची उर्मी मिळेल, एक जिद्द निर्माण होईल की आपला समाज बांधव आपले व्हिडिओ ऐकतो ह्याचा मला मनस्वी आनंद होईल आणि त्या आनंदात मी तुमच्यासाठी आणखीन काय काही जास्तीत जास्त चांगला आणण्याचा प्रयत्न करेन. म्हणून पहिलं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. वारणेचा वाघ कादंबरीचा भाग क्रमांक आठला आपण या ठिकाणी सुरुवात करतो. वाटेगावच्या फकीरा मांगानं बेडसगावचा खजिना लुटला आणि इंग्रज सरकार खवळलं. त्यानं सर्व बळ मैदानात ओतलं. उभा सातारा जिल्हा घोड्यांच्या टापाखाली तोडून काढला. एवढं करून सरकार शांत झालं नाही. त्याने गुन्हेगार जमातीच्या कायद्यान्वये प्रांतातील एकूण एक करता माणूस कैद केला. नेरल्याच्या माळावर छावणी ठोकून निरापराध निरापराध लोकांच्या दावणी लावल्या. फकीराची आई, आजा, आजी, बायको सर्व भ भावकी पकडून त्या माळावर डांबून टाकले आणि जाहीर केलं, ही सर्व माणसं आम्ही ओलीस ठेवली आहेत. जोपर्यंत फकीरा हत्यार सोडून हजर होत नाही तोपर्यंत आम्ही एकही माणूस मुक्त करणार नाही. फकीरा फरारी होता. तो सरकारला चकवीत होता, पण नेरल्याच्या माळावर तडफडणाऱ्या माणसाचे हाल पाहून त्याचं काळीज तुटलं होतं. आपल्या गणागोताला बेगुनाह लोकांना निर्दयपणे डांबून मारून पाहणाऱ्या सरकारवर तो कडत होता, जळत होता आणि वाटेल ते करूनही माळावरची छावणीच कापून काढायची असा बेत रचित होता. त्या कामी मदत करण्याविषयी त्यानं सत्तूला निरोपही दिलेला होता आणि सत्तूचा निरोप आला होता. आज या घडीपासून मी आपल्या सर्व लोकांनीशी नेरले जवळ करीत आहे. मी जवळ येताच हल्ल्याचा दिवस मुकर्रर करा. परंतु इंग्रज सावध होते, महाधूर्त होते. दोन वैरी एकत्र येऊ द्यायचे नाहीत, त्यांना वेगळं करून ठेचून काढायचं असा पेच करून कित्येक अंमलदार सत्तूच्या वाटा रोखून बसले होते. त्याला एक एक पाऊल उचलणं कठीण करून ठेवलं होतं. कित्येक पाचरा ठोकून ठेवल्या होत्या आणि दुसऱ्या बाजूनं फकीराचा पाठलाग चालू ठेवला होता.
अखेर सत्तूची धडपड वाया गेली. नेरलं जवळ करणं त्याला अवघड झालं आणि सत्तू येत नाही म्हणजे कुमक मिळत नाही आणि आपण छावणी कापून काढू शकत नाही या विचारानं फकीरा निराश झाला, अगतिक झाला. शेवटी एके दिवशी त्यानं तलवार सोडली आणि आत्मसमर्पण केलं. आपल्या जमातीसाठी, आईसाठी, गोतासाठी, गणगोतासाठी त्यांना मृत्यू जवळ केला. इंग्रज सरकारचा जय झाला. अंमलदार चकाळले. त्यांनी फकीरा व त्याचे दहा साथीदार यांना बेड्या ठोकल्या. एका प्रचंड साखळीत सर्व कैद्यांची दावण बांधली आणि अनेक पोलीस, खूपशा बंदुका, कित्येक वरिष्ठ अधिकारी, कैक दगलबाज गुन्हेगार असा मोठा लवाजमा घेऊन कोल्हापूरकडे कूच केलं. फकीराला कैद केल्यामुळं अंमलदारांची घमेंड वाढली होती. आम्ही जेथे आहोत हे जग जगाला कळावं. ते फकीराला शस्त्राच्या सावलीतून चालवीत होते. हेतू हा की सर्व लोकांनी फकीराला पाहावं आणि कुणीही सरकारविरुद्ध बंड करू नये. सर्व मराठी माणसांना दहशत बसावी, कुणीही मान वर करू नये आणि यासाठीच रोज फक्त तीन मैल मजल मारून ते मुक्काम करीत चालले होते. पुणे कोल्हापूर मार्गावर लोक जमत होते आणि फकीराला पाहत होते. लोकांच्या झुंडीच्या झुंडी सडकेच्या कडेला धावत होत्या. सडकेच्या दुतर्फा लोक उभे राहून फकीराला पाहत होते आणि हळहळ करत परत जात होते. कैद्याच्या पायातील साखळदंडांचा खळखळाट ऐकून लोकांना चीड येत होती. जेवण वेळ केव्हाच टळून गेली होती. रात्र वड वाढत होती. नदीकाठी घनदाट शेवाऱ्यात सत्तूचा तळ पडला होता. सत्तू अस्व अस्वस्थ झाला होता. तो उताना पडून फकीराबद्दल विचार करीत होता. त्या विचारांनी त्या त्याच्या अंगाला चटके बसत होते. सर्व लोक घेऊन जेवून एकत्र येऊन बसले. तेव्हा सत्तू उठून बसला आणि त्यांना म्हणाला, सरकार फकीराला कैद करून घेऊन जात आहे. मला मदतीला बोलवा, मी ही वारणामाई घेऊन येईन. असं मी त्याला त्या वारणामाईला साक्ष ठेवून वचन दिलेलं होतं. पण ते वचन मला पाळता आलं नाही. मी दुबळा ठरलो. सरकारी लोकांनी मला रेटलं आणि मी रेटला गेलो. मी काहीच करू शकलो नाही. फकीराचं काय, तो उद्या नाही तर परवा तोफेच्या तोंडी जाईल. तो माझ्या खांद्यावर हत्यारानं उपकार करणारा आपलं कर्तव्य करून गेला आहे, पण मला माझं कर्तव्य पार पाडता आलं नाही. आकाराम, गुणवंतराव, तुम्ही या गोधाला विचारा. मदतीला ये म्हणताच तो रणमाझी हत्याराने कृष्णाच घेऊन या वारणेकाठी आला आणि बहादूरवाडीच्या माईला त्यानं चालवलेली तलवार तुम्ही पाहिलीच. मग दादा, तुमचं काय म्हणणं आहे? आकारामनं विचारलं. सत्तू गंभीर स्वरात उत्तरला, अजून वेळ गेलेली नाही. अजून वाटेत कुठंतरी सरकारी काफिल्यावर हल्ला करून फकीराच्या फकीराच्या सुटकेचा फकीराच्या सुटकेचा प्रयत्न करावा असं मला वाटतं. सत्तू बोलत होता. त्याचा प्रत्येक शब्द शेजारच्या नदी नदीपात्रातल्या पात्रात घुमत होता. जणू काय वारणाच ते बोलत होती. आकाराम, आनंदा पाटील, गुणवंतराव, रघुबा चौगुला, बाबा पाटील, गोंदा गोंधळी, पांडू न्हावी, चिलाजी मोहिता, मळूमहार, पंढरी मांग आणि इतर सर्वजण सत्तूच्या पुढं कडं करून बसलेले होते. त्या सर्वांच्या मध्ये एक जाळ जळत होता. त्याचा लाल पिवळा पिवळट प्रकाश त्या सर्वांच्या चेहऱ्याशी एकरूप झाला होता आणि त्यामुळे ती मूळचीच उग्र माणसं अधिकच उग्र भासत होती. त्यांचे देह दगडासारखे कणखर होते. त्यांचे चेहरे गंभीर झालेले होते. एका बाजूला हत्याराचं बुचडं उभं होतं आणि दुसऱ्या बाजूला चार कारवानी घोडी खोगीर घेऊन तीन पायावर उभी होती. आकाराम आलट पालट घालून बसलेला होता. त्यानं उजव्या मांडीवर उजरा उजवा कोपर टेकलेला होता आणि मान खाली करून तो मिशीला पीळ भरीत होता. तो एवढा ढेगासारखा दिसत होता. आडव्या अंगाचा आनंदा पाटील घाण्याच्या लाटासारखा भासत होता. तडफदार आनंदा शांतपणे ऐकत होता. गुणवंतानं आपलं प्रचंड पागोटं काढून ठेवलं होतं. त्याने डोकीची हजामत घोटून घेतलेली होती. त्यामुळे त्याचं विशाल मस्तक ज्वालेच्या प्रकाशात तकतकत होतं. मळूमहार ऐकता ऐकता गांजा भरीत होता. पांडू न्हावी धडकेच्या मेंढरासारखा मान डोलवीत होता. चौघुलेंच्या मिशा सणसणीत होत्या. तो बित्यारल्यासारखा चेहरा करून बसला होता. बऱ्याच वेळानं आकाराम म्हणाला, माझं म्हणणं असं की हत्यारबंद सरकारी फळीवर टक्कर घेऊन काय फायदा आणि किती होईल आणि किती माणसं खर्ची पडतील याचा आधी विचार करावा. आकाराम, सत्तूचा स्वर तीक्ष्ण झाला. तो म्हणाला, तू हत्यार आणि फायदा याचा मेळ नको घालू. यापूर्वी आपण तसं कधीच मेळ घातलेला नाही. तागडी आणि तलवार घेऊन आम्ही घर सोडलेले नाहीत. तो आमचा धर्म नव्हे. आमचा धर्म निराळा आहे आणि कर्म निराळे आहे आणि आमची दानतही निराळी आहे. तसं नाही दादा, आकाराम दुखावलेल्या स्वरात म्हणाला. मी जे बोललो ते कच खाऊन बोललो या असा याचा अर्थ घेऊ नका. माझं म्हणणं एवढं की कमीत कमी माणसं खर्ची घालून अधिकात अधिक पदरात काय पडेल याचा विचार करावा. मी तयारीत आहे. आता थांबू नका, सत्तू म्हणाला. फकीराला घेऊन जाणाऱ्या लोकांची कमजोर बाजू कुठं आहे याची नीट पाहणी करा. आपण तांदळवाडीपर्यंत नाही तर टोप संभापुरापर्यंत कुठंतरी घाव घालूया. काय व्हायचं ते होऊन जाऊ द्या. सत्तूच्या शब्दाने अंगार फुललेले वातावरण तापलं. आकाराम आपली बंदूक घेऊन ताडकन उठून बसला. लगेच आनंदाही झेप घेतली आनंदानंही झेप घेतली. आकारामनं खसकन लगाम खेचून आपलं घोडं सत्तू पुढं नेलं. लगामाला हिसका बसताच ते तापड घोडं सत्तू पुढं दोन पाय उभं दोन पायावर उभं राहिलं. आकाराम म्हणाला, दादा आम्ही निघालो. कुठं हल्ला करता येईल याचा अंदाज घेऊन आम्ही सकाळपर्यंत येऊ. आता लढाई निश्चित. असं म्हणून त्यानं पुन्हा लगाम ओढून घोडा फिरवला आणि टाच मारून बंदूक उंचावीत म्हणालं, बरं राम राम मंडळी. दोन घोडे उसळून दौडू लागले. त्यांच्या टापांचा खडखडाट झाला. हा हा म्हणता घोडी दिसेनाशी झाली. त्यांच्या टापांच्या खडखडाटानं रात्रीच्या पोटात धडकी भरली. वीज कडकडून ढगात दडवी तशी ती दोन घोडी अंधारात दिसेनाशी झाली. त्यांच्या टापांचा आवाज उशीरसर ऐकू येत नव्हता. सत्तू कान लावून तो ध्वनी ऐकत होता. घोड्यांच्याच बरोबर तो टापांचा खडखडाटही दूर गेला आणि सत्तूनं निश्वास टाकला. आकारामचा आवेश आणि तडप पाहून तो मनोमन संतुष्ट झाला होता. वातावरण शांत झाले आणि निशब्द झालं. रात्र गारठली आणि ती दगडासारखी माणसं विचारमग्न झाली. लढाई जवळ आली. आता या लढाईत कोण मारणार आणि कोण जगणार याबद्दलच्या कल्पना करून ती उद्विग्न झाली. ती सगळी माणसं रणवेडी होती. सत्तूनं घर सोडलं त्याआधीच ती गुन्हेगार ठरलेली होती. सरकारी कायदा त्यांना हडकून काढून फासावर लड चढवायला उत्सुक होता. पण ती माणसं मृत्यूला हुलकावण्या देत फिरत होती.
पण जेव्हा वारणाकाठी सत्तूचा दरारा वाढला तेव्हा हे सर्वजण क्रमाक्रमानं सत्तूभोवती गोळा झाले होते. माळावर पसरलेले दगड एकत्र करून त्यांना खंबीर इमलाव भरावा तद्वत सत्तूचा बंडवाला किल्ला कणखर झाला होता. ती सर्व माणसं माणसातून उठलेली होती, कारण तसं जीवन त्यांनी झुंगारलं होतं. माणसाने कसं जगावं यासाठी घालून दिलेले मार्ग त्यांनी सोडले होते. तसं करण्यामागं प्रत्येकाचं स्वतःचं असं वेगळं कारण होतं. आकारामच्या भावकीत एक लग्न होतं. पाहुण्यांनी मांडव भरला होता. नवरा नवरी बोहल्यावर बसली होती. नवरीची करवली भलतीच उथळ होती. ती उगीचच मुरके मारित होती. आकारामकडे पाहून डोळे मोडीत होती. आकारामला राहुलं नाही आणि तो म्हणाला, ए मुरकं मारून दमू नको. तुम्ही आपलं लग्न व्हावं तर आजच उरकून घे. बस ठिणगी पडली. करवली रडू लागली. पाहुणे बिथरले आणि तरण्या ताट्या पोरीला का बोलावं म्हणून बाचाबाची झाली. करवलीचा भाऊ दारू प्यायलेला होता. त्यानं मागचा पुढचा विचार न करता आकारामला काठीचा एक तडाखा दिला आणि संतापाच्या भरात आकाराम कुऱ्हाड घेऊन आला आणि त्यानं ठार मारलं आणि आपल्या हातून खून झाला म्हणून गाव सोडलं. आज तो सत्तूचा कलेजा झाला होता. गोंदागोंधळी गरीब होता. त्याने आयुष्यात एकही गुन्हा केलेला नव्हता, पण त्याचा देह पोलादासारखा होता. तो सत्तूला आपला मित्र मानत होता. त्याला घरदार संसार यापैकी काहीच नव्हतं. कमाल दारिद्र्याच्या खुणा त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होत्या आणि आपण गरीब असलो तरी कमी नाही हे सिद्ध करण्यासाठी तो धडपडत होता. काहीतरी आचात करणी करावी ही एकच उर्मी उरात घेऊन तो मृत्यूशी खेळत होता. आनंदा पाटलाची मोठी जमीन होती. ती कित्येकांच्या डोळ्यात सलत होती. एकदा भावकीतील एका इस्मान माणसानं आपलं शेत नांगरताना आनंदाचं हातभर रान कब्जात घेण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आनंदा चिडला. तू मी करता करता भांडण वाढलं आणि शेवटी मारामारी झाली आणि आनंदाच्या शेजाऱ्याचा मुर्दा पडला आणि आनंदानं घर सोडलं. पांडू न्हावी हा बहादूरवाडीचा वतनदार नाही होता. तो सुखानं संसार करीत होता. केवळ सत्तूला मदत करण्यासाठी म्हणून तो सत्तूबरोबर फिरत होता. सत्तूच्या अनेक इमानदार मित्रापैकी पांडू हा एक होता. कवा तरी मरायचं आहे, मग उद्या मरायचं ते आज मेलं तर काय होणार आहे असं तो म्हणे.
एके दिवशी रावबा चौगुल्यांच्या आळीत एक मारामारी पेटली. दोन माणसं एकमेकांना मारीत होती आणि रावबा मध्ये पडून ती मारामारी सोडवित होता. अरे राहू द्या असं ओरडत होता. पण झालं भलतंच. ते मारामारी करणारे रावबावर उठले उलटले. एकानं डोळे झाकून रावबाला दणका दिला. तसा तापट रावबा खवळला. त्यानं त्या दोघांपैकी एकाचा जीव घेऊन घर सोडलं होतं. गुणवंतरावाची कथा आगळी निराळीच होती. तो गावात मातब्बर आणि वजनदार मानला जात होता. पण त्याची धाकटी भावजई बदचालीची होती. ती देशमुखाची उंडगी म्हणून प्रख्यात झाली होती. तिचे ते सगळे चाळे पाहून गुणवंतराव देशमुख मनातून झुरत होता आणि त्यानं पुष्कळ वेळा भावजईला समजावण्याचा प्रयत्न करून पाहिला होता, पण तिची थेरं थांबत नव्हती. एके दिवशी गुणवंतरावानं तिला ताकीद दिली, सरळ वाग, पण मला कुणी सांगू नये. आबरू गेली तर माझ्या नवऱ्याची जाईल. कुणाच्या नाकाच्या कुणीही नाकाच्या माणसानं मला दम देऊ नये, असं तिनं जबाब दिला. आणि गुणवंतरावानं उठून एकच चपराक हाणली. ती एकच चपराक त्या बाईच्या वर्मी लागली आणि ती पटकन मेली आणि घरदार जमीन गाव सोडून तो वाघासारखा गुणवंतराव परागंदा झाला. पंढरी मांग आपल्या भावकीतील पुढारी होता. एका आषाढात तो मर्याईची जत्रा करण्यासाठी पट्टी गोळा करीत होता. पण गावकीत लखू मांग हा आडव्या डोक्याचा होता आणि तो म्हणाला, जावर देत नाही. अरे पर का? पंढरीने विचारलं. नाही म्हटल्यावर नाही. लख्यानं डोळे वटारले. पंढरी म्हणाला, डोळे मिरवू नग, काय करशील? लख्या गुरकला. काय करशील? दाऊ का? पंढरी म्हणाला. मला नग दाऊ, आपल्या बायकोला दाखवून ये, लख्या म्हणाला. आणि तो बोल पंढरीच्या वर्मी लागला. त्यानं नारळ एवढा एक दगड उचलून लख्याला दणका दिला आणि त्या झपाट्यानं लख्याची कवटीच उचकटली आणि पटकन त्याचा खून झाला. म्हणून पंढरीनं डोंगर जवळ केला. आता तो निवांत होता, कशाला भीत नव्हता. तो मरणाची चेष्टा करीत होता. घोड्याच्या मागून आणि चावडीच्या पुढून कधीच जाऊ नये असा त्याचा बोल होता. मळू महार अंगापिंडानं भयानक होता, परंतु त्याची बायको त्याला डोईजड झाली होती. ती त्याला कसपटासमान मानित होती. त्याचं भांडण उग्र स्वरूप धारण करीत होतं. अगं ही भाकरी कच्ची कशी? मळू विचारे.
जाळ लई झाला म्हणून, बायको उत्तर दे. अगं आज कोरड्याच खारट का झालं? मळू विचारे आणि ती उत्तर दे, मीठ कमी झालं म्हणून. तुझा रंगढंग मला न्याराच दिसतोय, असं भानगड काय हाय? मळू बिथरून म्हणे. डोळ्याचा धूर आला की तसंच दिसतं, बायको उत्तर देऊन मोकळी होई. आणि मग मळू चिडला. एके दिवशी त्याचा पारा चढला आणि त्यानं खसकन बायकोचं नाकच कापून टाकलं आणि म्हणाला, जा आता फिर कुत्र्यावानी, आणि आपण फरारी होऊन फिरू लागला. अशी ही सत्तूच्या भोवती जमलेली माणसं म्हणजे इरसालपणे नमुने होते. त्यांच्या जीवनात या ना त्या प्रकारचे आघात होऊन ती माणसातून उठलेली होती आणि पुन्हा माणसासारखा जगण्यासाठी धडपडत होती. ती कायदा मानित नव्हती, पण जिभेला देव मानत होती. शब्दाला जागत होती आणि शब्दासाठी प्राण देण्याची दानत ठेवीत होती. ती जगण्यासाठी एवढी शिकस्त करीत होती, तेवढीच ती जीवावर उदारही झालेली होती. मरणाला कसपटा समान लेखित होती. सत्तू रात्रभर अस्वस्थपणे आकारामची वाट पाहत होता. हळूहळू रात्र निखळली. अंधारात प्रकाश शिरला. पहाट झाली. पाखरं उठून गाऊ लागली. कुहू कुहू कोंबड्या करू लागली. कोंबड्यांनी दंगा केला. मोर केका देऊन वारणकाठ घुमू लागले. वारा उठला. किंजाळाची झाडं डोलू लागली. जगाच्या ऐश्वर्यात भर घालण्यासाठी जुनाच सूर्य नवं रूप घेऊन यायला तयार झाला. एकाएकी टापांचा खडखडाट झाला. आकाराम आला म्हणून सत्तू उठला. सर्वच जण धडपडून उठले. तेवढ्यात आकाराम व आनंदा येऊन पोचले. त्यांच्या भोवती सर्वांनी कडं केलं. आकाराम म्हणाला, आजच सरकारी मुक्काम तांदळवाडी जवळ म्हणजे गावंदरीलाच पडणार आहे. तिथं सडकेच्या दोन्ही बाजूंना ऊसाचे फड आहेत आणि उगवतीकडून एक पाणंद आलेली आहे. आपण जर त्या जागी मारा केला तर आपण नक्कीच कैद्यांना मोकळं करू शकू. हे ऐकून सत्तूला आनंद झाला. तांदूळवाडी यापूर्वी त्यानं पाहिलेली होती. तो म्हणाला, आता तयारीला लागा. सर्व लोक एकत्र करा. एका ऊसात मी आणि एकात आकाराम आनंदा पाटील बसतील. काही माणसं फकीराला पाहायला येणाऱ्या माणसांच्या गर्दीत मिसळून उभे राहतील. गुणवंतरावानं ती पाणंद दाबून धरायची.
कडुसं पडलं आणि आघाडी पुढं जाऊन पिछाडी आटोक्यात दाबून आली की मग हल्ला करीन. त्याच वेळी आकारामनंही तुटून पडावं आणि दंगल वाढली की गुणवंतरावानं धावायचं. चला. सर्वांनी आंघोळी केल्या, देवपूजा उरकली आणि ते जमवाजमव करू लागले. सत्तू स्वतःशीच म्हणाला, आज मी लढणार. आज जर मी जिंकलो तर मानानं मिरवेन आणि हारलो तर मरून जाईन, आणि हारूनही जगलो तर फकीरा म्हणेल, सत्तू माझ्यासाठी जब्बर लढला. दिवसभर सृष्टीवर राज्य करणारा सूर्य आता मावळतीकडे चालला होता. अंधारात शिरत होता. काळोखाचा अजगर प्रकाशाला गिळत होतं. सर्व कैद्यांना घेऊन सरकारी रिसा रिसाला चालला होता. तांदळवाडी दिसत होती म्हणून आघाडी पाय उचलत होती आणि पिछाडी पाय ओढीत होती. फकीरा, सावळा, मुरा, बळी, बहिरू असे दहा कैदी साखळदंड्यांनी जखडलेले होते. ते मुंगीच्या गतीने पाय ओढीत होते. आली आली म्हणता तांदूळवाडी आली. गावंदरीला उभे असलेले तंबू पाहून सर्वांना आनंद झाला. गेल्या गेल्या अंग टाकायचा असा कित्येकांनी विचार केला. फकीरा निर्विकार चेहरा करून बेड्यावरून चालला होता. त्याच्या डोळ्यापुढे सूर्य मावळत होता. हळूच सूर्य बुडाला. सत्तू एका उसाच्या फडात कंबर बांधून तलवार घेऊन तयार होता. सर्व लोकांनी ठरल्याप्रमाणे आपापल्या जागा धरल्या होत्या. कडूसं पडलं, तोंडओळख मोडली, आघाडी आली आणि पुढं गेली. मग पिछाडी आली. सडकेकडेला उभी असलेली माणसं फकीरा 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 करू लागली. गलका वाढला आणि एकाएकी सत्तूनं हल्ला चढवला. लगेच आकाराम आणि आनंदा यांनी मुसंडी मारली. क्षणात अहंकार माजला. कुऱ्हाडी चालू लागल्या. काय घडतं हे लक्षात येण्यापूर्वीच सत्तूनं कहर केला. शिपाई सैरावैर धावू लागले. भूकंपाचा धक्का बसावा तसं झालं. सरकारी काफिल्याची दानादान झाली. कुऱ्हाडीचा घाव बसताच लढवे खाली कोसळू लागले. भुईसपाट होऊ लागले. सत्तूनं त्यांना प्रतिकार करायला सवडच दिली नाही. परंतु मागं सरत सरत शिपायांनी आपली बाजू सावरण्याचा प्रयत्न केला. पण याच वेळी गुणवंतराव पाणंदीतून पुढं आला. आघाडीचे लोक पिछाडीच्या मदतीला जात असल्याचं पाहून ते त्यांना आडवा झाला आणि पुन्हा दंगल वाढली. काही शिपाई नेट करू लागले. त्यांनी हत्यारं उचलली. मारा वाढला, पण पंढरी, मळू, गोंधा यांनी कहर केला. सत्तू, आखाराम, आनंदा, गुणवंतराव, गोंधा यांनी झपाट्यानं फळी मोडली. फकीराभोवतीचं कडं मोडून काढलं. सत्तूने एकदम फकीरावर झेप घेतली, पण घात झाला. एकाच वेळी दहा कैदी उचलून पळणं शक्य झालं अशक्य झालं. सत्तू निराश झालं. त्यानं तशाही परिस्थितीत फकीराचा हात धरला आणि तो ओरडून म्हणाला, नाईक, आता काय करू? फकीरानं सत्तूचा आवाज ओळखला. त्याचा आत्मा शांत झाला आणि तो म्हणाला, शब्बास, खूप लढलात, पण माझं हातपाय म्हणजे माझं नाहीत. आता थांबू नका, जीवाला जपा आणि पांगा. सत्तू गर्दीत चिरीत मागे सरकून ओरडला, हात आवरा आणि चला. आणि हा हा म्हणता सर्व माणसं भराभरा अंधारात शिरून नाहीशी झाली. जणू जमीन फाटली आणि तिनंच त्यांना आपल्या पोटात दडवलं. उशिरानं दंगल शांत झाली. अधिकारी भानावर आले तेव्हा त्यांचे पंचवीस शिपाई जखमी झाले होते. बारा बंदुका हातातून गेल्या होत्या. त्या प्रकारानं सरकारी अधिकाऱ्यांची मगरुरी नाहीशी झाली आणि त्यांच्या डोळ्यावरची झापड उडाली. कित्येकांनी दहशत घेतली. काहींनी पुन्हा हल्ला होण्याचं भाकीत वर्तवलं. त्यामुळे अंमलदारांनी तांदूळवाडीचा तो मुक्काम रद्द केला आणि रातोरात कोल्हापूर गाठून व जखमा बांधून दम घेतला. सर्वत्र सत्तूच्या नावाचा डंका वाजू लागला. अशा पद्धतीने सत्तूनं फकीराला सोडवण्याचा प्रयत्न केला, पण दहा कैदी एकत्र सोडवणं हे सत्तूला जमलं नाही, कारण त्या दहा लोकांची एकच माळ लागली होती. त्यांना साखळदंडाने जोखडलं होतं. एकटा फकीरा वेगळा असता तर लगेच सुटला असता, पण ते दहा कैदी एकत्र सोडवणं सत्तूला जमलं नाही. अशा पद्धतीने वारणेचा वाघ कादंबरीचा भाग क्रमांक आठ या ठिकाणी समाप्त होते. इथून पुढचे सर्व भाग एवढे चित्तथरारक आहेत, आपण ते नक्कीच ऐकाल आणि ते ऐकण्यासाठी आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की कराल एवढे अपेक्षा करून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.